नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. <clears throat> तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा आगळा वेगळा आहे. आगळा वेगळा म्हणजे जे नवीन आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की बाबा शेळीपालन सुरू करायचं आहे पण जमेल का, शेळीपालनाचं नियोजन आपल्याला जमेल का, शेळीपालन केलं तर चालेल का, अशा बऱ्याच काही प्रश्न आपल्या शेतकरी मित्रांना बऱ्याच काही पडत असतात. काही जे बेरोजगार आहेत समजा, ज्यांच्याकडं आता रोजगारी नाही, समजा काम नाही, अशा बऱ्याच आमच्या मित्रमंडळी आहेत समजा शेतकरी, त्यांना वाटतं बाबा आपण काहीतरी व्यवसाय करावा पण आपल्याला जमेल का, असे प्रश्न मला पण पडत होते याच्या अगोदर. तसेच असेच काही बरेच जणांना पडत असतील, त्याच्यामुळं आपण आजचा हा टॉपिक त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आजच्या विषयाला सुरुवात करूया. <clears throat> तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे शेळीपालन हे म्हणजे काही एवढं अवघड नाही किंवा सांगायचं म्हणजे एवढं सोपं पण नाही बरं का. तुम्हाला सर अवघड कसं नाही, सोपं कसं नाही, तर याचा आपण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करूया तुम्हाला. तर अवघड असं नाही मित्रांनो की आपण शेतकरी माणसं आहोत आणि शेतकऱ्याला आजपर्यंत अशी कोणतीही गोष्ट नामुमकिन म्हणजे झालेली नाही की त्यांच्याकडून समजा की त्याला शेतकऱ्याला जमलीच नाही, अशी कोणतीच गोष्ट नाही आहे मित्रांनो. त्याच्यामुळे शेळीपालन म्हणजे एवढा अवघड विषय नाही. शेळीपालन 100% जमतं आहे. फक्त विषय काय आहे माहिती आहे का, आपल्याला काय काय लागणार शेळीपालन जर सुरुवात करायची म्हटलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये आता काही गोष्टी अशा असतात, काही म्हणतात तुम्ही अगोदर प्रशिक्षण घ्यायला पाहिजे, ट्रेनिंग घ्यायला पाहिजे, शेळीपालन करण्या अगोदर चारा किती लागतो, असं बरंच काही प्रश्न असतात बरं का. पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार, जे आपली गावरान शेतकऱ्याची भाषा आहे त्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो की ट्रेनिंग करण्याचा मला तर वाटत नाही बरं का ट्रेनिंग करून शेळीपालन सुरू करावं, कारण की मी आतापर्यंत ट्रेनिंग केलेली नाही, कुठलंही प्रशिक्षण घेतलेलं नाही. प्रशिक्षण घ्यावा ते चांगलं आहे समजा, पण तुम्हाला जर शेळ्यांची नेमकी सुरुवात करायची असेल तर थोड्या शेळ्यापासून सुरुवात जर केली तर नंतर तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला भविष्यामध्ये जास्त शेळीपालन जर करायचं असलं, 20, 30, 50, 100 असं जर गोठा शेळीपालनाचं शेड उभारायचं असेल त्यावेळेस तुम्ही ट्रेनिंग करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मग तुम्हाला नेमकं पाया सुरुवात करायची म्हणल्यानंतर तुम्हाला एवढं ट्रेनिंग वगैरे काही शिकण्याची गरज नाही, कारण की सुरुवातीला आपल्याला मूळ म्हणजे शेळ्यांची चांगली निवड करणं खूप गरजेचं आहे. शेळ्यांसाठी तुम्हाला सांगतो, चारा आणि निवारा ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याला दुसरं काहीच नाही लागत, त्याला चारा, चारा चांगल्यापैकी चाऱ्याचं नियोजन आणि निवारा, निवारा म्हणजे राहण्याचं त्यांची जागा, ह्या दोन गोष्टीचं जर तुम्ही चांगलं नियोजन केलं आणि शेळ्या जर चांगल्या क्वालिटीच्या आणल्या तर मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला जर शेळीपालन सुरू करायचं असलं तर सुरुवातीला तुम्ही गावरान शेळीपासूनच शेळीपालन सुरू करायला पाहिजे. कारण कसं होतं माहिती आहे का, अवांतर जातीचं प्रशिक्षण करून किंवा ज्यावेळेस तुम्ही ह्या गावरान शेळी पालनाचं कसं असतं माहिती आहे का, आता सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही जर आता सध्या जर तुम्हाला शेळीपालन सुरू करायचं असेल तर शेळ्या ह्या थोड्या स्वस्तामध्ये भेटत आहेत आणि अशा पावसाळ्यामध्ये शेळ्या ह्या तुम्हाला जर नवीन शेळी पालकाला सुरू करायचं असेल तर तुम्ही खाली खाट्या शेळ्या घेऊन शेळीपालन सुरू करावं, कारण जेणेकरून वेलेली शेळी ह्या दिवसामध्ये घेऊ नये पावसाळ्यामध्ये, आणि जे गाभण आहे ती पण घेऊ नका, कारण तुम्ही नवीन असतात त्याच्यामुळं तुमच्याकडं एक तर नेमकी घ्यायचं असेल तर सुरुवातीला तुम्हाला एक बोकड मोठा घ्यावा लागेल किंवा मग डायरेक्ट गाभण म्हणून 2-3 महिन्याची गाभण आणली तरी चालतं. आता सध्या 3 महिन्याची गाभण जर आणली तर ती पळेपर्यंत ती खाली होती. तर अशा पद्धतीने पण तुम्ही शेळी पालनाचं नियोजन करू शकता. तर मित्रांनो शेळी कशी आणायची, शेळी अशी ठोकर पाहून आणायची, मोठी पाहून आणायची. जाऊ द्या 2 पैसे शिल्लक जातील, पण शेळी तुम्हाला जवळपास तिनं तुमच्या गोठ्यावरती 3 ते 4 वर्षे तुम्हाला चांगलं उत्पादन दिलं पाहिजे. अशा हिशोबानं तुम्ही शेळी आणा, मोठी पाहून आणा. आता ही मोठी शेळी दिसते का तुम्हाला, अशा मोठ्या शेळ्या पाहून आणायच्या. सुरुवातीला तुम्ही 2, 3, 4 जसं तुम्हाला ॲडजस्टमेंट होईल तशा पद्धतीनं शेळ्या आणा. फक्त चाऱ्याचं नियोजन आणि निवाऱ्याचं नियोजन हे तुम्हाला सुरुवातीला करावं लागेल. निवारा जर तुम्ही जर 3, 4, 5, 5 शेळ्यापासून जर सुरुवात करत म्हणला तर तुम्हाला 10 बाय 10ची एक त्याच्यासाठी शेड लागावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, त्यांना अशा वातावरणामध्ये जर शेळ्या आणल्या तर तुम्हाला भुसकट, कडवा हा खूप गरजेचा आहे. कारण की तुम्ही बाकीच्या वातावरणामध्ये हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये शेळ्या इकून तिकून चारून आणून त्यांचं पोट भरू शकता, पण पावसाळ्यामध्ये थोड्या अडचणी असतात. तर पावसाळ्यामध्ये तुमच्या शेळ्यांना टाकण्यासाठी तुमच्याकडे कडबा आणि तुरीचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट, असं सोयाबीनचं भुसकट, अशा प्रकारचे 2-3 प्रकारचे भुसकट तुमच्याकडे अवेलेबल असणं खूप गरजेचं आहे. शेळीपालन सुरू करण्याच्या सुरुवातीला तुम्हाला सांगतो मित्रांनो, शेळ्या आणल्याच्या नंतर त्याला आणायच्या अगोदरच हे दोन नियोजन करावं लागणार, चारा आणि निवारा. हे दोन नियोजन केल्याच्या नंतर शेळीपालन काही एवढं अवघड नाही. अवघड फक्त काय आहे, त्यांचं पोट भरलं पाहिजे, त्याला खुराक सुरुवातीला खुराक दिला तरी खूप छान आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, थोडी सर्दी झालेली मित्रांनो, थोडं माफी मागतो त्याच्यामुळं, कारण की वातावरण खूप पावसाचं आहे आणि काल आम्ही शेतामध्ये आमचं भेंडीचं पोलन चालू आहे. त्या भेंडीच्या पोलनात आम्ही पावसामध्ये पोलन केलेलं आहे. शेतकऱ्याचे कामं खूप अवघड असतात. आपल्याला शेती कमी असल्यामुळं आपण शेळ्यांबरोबर बाकीचे पण शेतीमध्ये वेगवेगळे प्रकारचे प्रयोग करून आपण त्याच्यामधून पण चांगल्यापैकी उत्पन्न घेतो. तर मित्रांनो जाऊ द्या, होत असतं अशा वातावरणामध्ये. तर अशा पद्धतीनं तुम्ही शेळीपालनाचे नियोजन करू शकता. तुमच्याकडे शेती कमी असेल, माझ्यासारखी 1 एकर जर असेल तर तुम्ही सुरुवातीला 5 शेळ्या घेऊन त्याच्यापासून पण चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकता. आणि 5 शेळ्यापासूनच सुरुवात करावी. माझी एक तुम्हाला नवीन जर शेळी पालक असेल तर 1 आणि 2 शेळ्यापासून सुरू करू नका, कमीत कमी 5 शेळ्यापासून तुम्ही शेळीपालन सुरू करा. कारण जेणेकरून तुम्हाला त्याच्यापासून 4-6 महिने, 6, 8, 10 महिन्याला चांगल्यापैकी इन्कम भेटेल आणि तुम्हाला शेळीपालन केल्यासारखं वाटेल. कारण की आपल्याला खूप इच्छा आहे 50, 20, 30, 40, 50 असे शेळ्या पालन करायचं, पण आपल्या थोड्या अडचणी असतात. तर त्या अडचणी सॉल्व्ह झाल्याच्यानंतर आपण पण थोड्या मोठ्यापैकी बस मोठं नियोजन करूया. पुढं चालून तुम्हाला दिसलच. हे बघा आपल्या शेळ्या आता कशा हे भुसकट खातायत. शेळीपालन एवढं अवघड नाही मित्रांनो, हे फक्त अवघड करून ठेवलेलं आहे काही लोकांनी, त्याच्यामुळं आपल्याला ते थोडं अवघड वाटतंय. प्रशिक्षण वगैरे हे काही सुरुवातीला करण्याची गरज नसते. पहिले लोक का प्रशिक्षण घेत होते का? आज आपल्याकडं 20-20, 30-30 शेळ्या राहतात शेतकऱ्याकडं, ते चारून आणून बांधतायत. त्यांनी का प्रशिक्षण थोडंच घेतलेलं आहे, त्याला त्यांच्या शेळ्याला काय किलोवर चारा थोडंच आहे. या अशा गोष्टी फक्त ह्या कागदोपत्री चालतायत, आपल्याकडे शेतकऱ्याकडे अशा गोष्टी चालत नाही. त्याच्यामुळे शेळीपालन करायचं तर कुठं प्रशिक्षण नंतर घ्या, तुम्हाला घ्यायचं असलं, पण सुरुवातीला तुम्ही अशापैकी शेळीपालन चालू करून चांगल्यापैकी त्याच्यापासून इन्कम घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.